ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पालक शिकवणारे नसले तरी प्रेरणादायी नक्कीच असू शकतात. आदम नाईकवाडी. बागिलगे रामपूर विद्यालयात पार पडला पालक मेळावा. पालक शिकवणारे नसले तरी ते आपल्या वागणुकीतून मुलांना शिकवू शकतात. शिक्षणासाठी विषयाचे ज्ञान देणं महत्त्वाचं असेल तरी शिकवण्याची प्रेरणा देणं अधिक प्रभावी आहे आणि हे कार्य कोणत्याही शिक्षकापेक्षा पालक उत्तमरित्या करू शकतात, असे प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षक आदम नाईकवाडी यांनी केलं. रामपूर येथील बागिलगे विद्यालयात आयोजित पालक मेळाव्यात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक टी व्ही पाटील हे होते.
एम एन शिवणगेकर यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी बोलताना आदम नाईकवाडी म्हणाले की पालकांचे आचरण हेच अदृश्य शिक्षण असते. मुलं आई वडिलांच्या वागणुकीकडे लक्ष ठेवून शिकतात. पालक जर प्रामाणिक, मेहनती, वेळेचे पालन करणारे असतील तर मुलेही तशीच सवय अंगीकारतात. त्यांना शिकवण्याची गरज नसते, तर त्यांच्यासमोर योग्य उदाहरण ठेवण्याची आवश्यकता असते. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक टी व्ही पाटील म्हणाले की पालकांचे शब्द आणि वेळ हेच मुलांसाठी सर्वोत्तम गुंतवणूक आहे. काही वेळ मुलांसोबत घालवणं, त्यांना तू चुकलास तरी चालेल पण तू प्रयत्न केलास असं म्हणणंही त्यांच्यासाठी खंबीर साथ ठरते. सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं, तर एस जी पाटील यांनी आभार मानले. यावेळी पी एस मगदुम यांनी स्कॉलरशिप व एन एम एम एस परीक्षेसंदर्भात पालकांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला परिसरातील विद्यार्थ्यांचे आई वडील मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.